पूर्वी कोल्हापूरमध्ये ब्राह्मण समूहानी आणि विविध संघटनेनी, व्यक्तींनी निदर्शन केली. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, छत्रपती शिवाजी चौकामध्ये निदर्शन केली, ब्राह्मणांनी निदर्शने केली. ब्राह्मणांच्याबद्दल अपशब्द किंवा हिंसेची भाषा वगैरे असं काहीतरी आहे. 3 मिनिटात ब्राह्मणांना संपवून टाकायची अशी भाषा कुणी तर वापरलेली आहे आणि त्यांना काय तर ब्राह्मणात जाळण्याची भाषा काय तर असं कुणी तर म्हटलेलं आहे. त्याच्या विरोधात अटक करावी, त्याच्या विरोधात पोलीस कारवाई करावी अशा प्रकारच्या मागणीसाठी कोल्हापुरामध्ये ब्राह्मणांनी निदर्शने केली. खरं तर कोणत्याही हिंसेचं मी समर्थन करत नाही, आम्ही समर्थन करत नाही. विचाराची लढाई ही विचारानं लढावी. त्यामुळं ब्राह्मण आणि ब्राह्मणी समूह यांच्याविषयी हिंसेची भाषा करणं या गोष्टीचं याचं मी अजिबात समर्थन करत नाही, आम्ही अजिबात समर्थन करत नाही, त्या गोष्टीचा मी निषेधच करतो. परंतु एक गोष्ट आहे, मीच काय पण कुणीही अशा प्रकारची हिंसेची भाषा वापरूनही विचाराच्या हा प्रबोधनाचा भाग आहे. त्यामुळे हिंसेची भाषा, हत्याराची भाषा, जाळण्याची, मारण्याची भाषा असं वापरणं या देशात संविधान आहे, कायदा आहे, अशा प्रकारची भाषा हिंसेचं, कोणत्याही हिंसेचं समर्थन होऊ शकत नाही. परंतु ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद यांच्यावरची टीका हा प्रबोधनाचा भाग आहे, हे ब्राह्मणांनी सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. हिंसेची भाषा नाही म्हणत मी, त्याचं समर्थन नाही करत मी, परंतु ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद याबद्दलची टीका, ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद याच्यावरची टीका हा प्रबोधनाचा भाग आहे, बहुजन समाजाच्या प्रबोधनाचा तो भाग आहे. त्यात ब्राह्मणी समूहाचा अवमान केला, अपमान केल्याचा, भावना दुखवल्याचा अजिबात भाग येत नाही. हे सुद्धा ब्राह्मण वृंदानी, ब्राह्मण समूहानी, समाजानं समजून घेणं गरजेचं आहे. कारण या देशामध्ये देवधर्म जातीच्या आधारावर वर्णव्यवस्था निर्माण केली, जाती व्यवस्था निर्माण केली, विषमता निर्माण केली, अमानवी धर्मव्यवस्था निर्माण केली, ती ब्राह्मणाने केली. आजही त्या वर्णव्यवस्थेचे, जाती व्यवस्थेचे, देवादेवादी अंधश्रद्धेवरते या देशातील भारतीयांचं, बहुजनाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, वाटोळं झालेलं आहे. आजही त्याचे भोग बहुजन समाज हा भोगत आहे.
आणि हे पूर्वजांचे तुम्ही तुमच्या पूर्वजांनी केलेली चुकीची फळं आज प्रचंड प्रमाणात आजही बहुजन समाज हा भोगत आहे, हा देश भोगत आहे. तुमच्या पूर्वजांनी केलेल्या चुकीचा दोष आणि रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागतंय, हे सुद्धा तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. तरीसुद्धा तुमच्या पूर्वजांनी निर्माण केलेली ब्राह्मणी वर्चस्वाची जी परंपरा, ती परंपरा तशीच अबाधित राहावी. या देशावरती बहुजन समाजावरती ब्राह्मणवादी वर्चस्व अबाधित राहावं, टिकून राहावं, यासाठी आजही तुम्ही ब्राह्मण समूह प्रचंड प्रमाणात प्रयत्न करताय. RSSच्या माध्यमातून तुमचा जीवापाड अतोनात प्रयत्न चालू आहे. त्याच्यामध्ये तुमच्यामध्ये आणखीही बदल होत झाला नाही, तुमच्या ब्राह्मण प्रवृत्तीत बदल होताना दिसत नाही, उलट तो वाढताना दिसतोय. तरीसुद्धा तुमच्या विरोधात ती हिंसेची भाषा समर्थन न करता ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद यांच्यावरची टीका हा बहुजन समाजाच्या प्रबोधनाचा विषय आहे, हे सुद्धा ब्राह्मण समाज बांधवांनी समजून घेणं गरजेचं आहे. याआधी सुद्धा अशा प्रकारच्या टीका झाल्या आहेत, ब्राह्मणावर टीका झालेली आहे, ब्राह्मणवादावर टीका झाली आहे, तो प्रबोधनाचा हेतू डोळ्यासमोर टीका झालेली आहे. मग याच्यावर पेरियार रामस्वामी म्हणतात की ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद ह्या सुधारणाऱ्या गोष्टी नाही तर त्या नष्टच करावे लागतात. हा काय जात समूहाच्या भावना दुखवण्याची ही टीका नव्हती, तो प्रबोधनाचा भाग होता. त्याच पद्धतीनं राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांनी ब्राह्मणांचे कसब हे पुस्तक लिहिलं. त्यांनी त्यांच्या काळामध्ये टीका ब्राह्मणावरती, ब्राह्मणवादावरती, मनुवादावरती टीका केलेली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा ब्राह्मणवादावरती टीका केलेली आहे. छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा ब्राह्मणवादावर, ब्राह्मणावरती टीका केलेली आहे. त्यामुळं तो हा प्रबोधनाचा विषय आहे, हे समाज जागृतीचा विषय हेतू डोळ्यासमोर ठेवून ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद यांच्यावरची टीका ही ब्राह्मण समूहाची भावना दुखवण्याचा मुळीच आणि अजिबात प्रयत्न नाही, हेतू नाही, तर बहुजन समाजाचं प्रबोधन करणं हाच त्याच्यातला शुद्ध हेतू आहे. हे ब्राह्मण वर्गाने सुद्धा, ब्राह्मण बंधूंनी सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. आता एक आहे की प्रत्येक वेळेला आपण जसं म्हणतो की प्रत्येक अतिरेकी हा मुस्लिमच कसा निघतो, तशाच पद्धतीनं बहुजन समाजाच्या महापुरुषावरती बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रनिर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती टीका, अगदी खालच्या पातळीवरती टीका करणारा हा ब्राह्मणच कसा निघतो? काल मधीच असे तो कोरटकर, प्रशांत कोरटकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती अत्यंत खालच्या भाषेत केलेली टीका, राहुल सोलापूरकर यांनी केलेली महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दलची चुकीची टिप्पणी, अपशब्द, हे ब्राह्मणच का निघतात याचाही विचार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि परिवर्तनवादी महापुरुषांच्या बद्दल छत्रपती संभाजी महाराज असतील यांच्याबद्दल टीका टिप्पणी आणि बदनामी करणारे जे लोक आहेत ते ब्राह्मणच का, याचा सुद्धा ब्रह्मवृद्धांनी विचार करणं गरजेचं आहे. आता एक आहे की कृष्णा कुलकर्णी याला छत्रपती शिवाजी महाराजांनी ठार मारलं. आता कृष्णा कुलकर्णी हा ब्राह्मणाला ठार मारला असं म्हणणं ही ब्राह्मण समूहाची भावना दुखवण्याचा विषय आहे का? अजिबात नाही. त्याच पद्धतीनं अफजल खानाच्या लढाईच्या वेळी वाईच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पराभव व्हावा म्हणून वाईच्या 400 ब्राह्मणांनी कोटी चंडी यज्ञ केला. हा इतिहास आहे, सत्य सांगणं. त्याच्या 400 ब्राह्मणांनी यज्ञ केलाच होता असं सांगणं, त्याच्यात ब्राह्मणा उल्लेख येतो कारण ब्राह्मणांनी तो यज्ञ केलता शिवाजी महाराजांचा पराभव व्हावा म्हणून. ब्राह्मणा आणि कृष्णा कुलकर्णी या ब्राह्मणांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर वार केलता, हे सत्य बहुजन समाजाला सांगणं हा प्रबोधनाचा विषय आहे. तो कुठं ब्राह्मणांच्या जात समूहाचा अपमान करण्याचा, अवमान होण्याचा हा विषय नाही. बहुजन समाजामध्ये जागृतीचा रेटा प्रचंड प्रमाणात वाढतो आहे. बहुजन समाज हा जागृतीचा रेटा वाढतो आहे. भले तुमच्याकडे आज सत्ता असेल, भले भारतीय संविधानाच्या संस्थात्मक घटनावर तुमचं वर्चस्व असेल, ब्राह्मणी वर्चस्व असेल, या देशाच्या संसदेमध्ये केंद्र सरकारासोबत तुमची सत्ता असेल, वर्चस्व असेल, न्यायपालिकेवरती, निवडणूक आयोगावरती, राष्ट्रपती, पंतप्रधान कार्यालय, सर्व मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचं सरकार असतील, अर्थकारणावरती, धर्मकारणावरती, सर्व क्षेत्रावरती तुमचं ब्राह्मणी वर्चस्व आहे. आणि ह्या सत्तेच्या बळावर तुम्ही पुन्हा बहुजन समाजाला धर्माच्या नावावर ब्राह्मणी वर्चस्व बहुजन समाजावर अबाधित ठेवण्यासाठी तुम्ही अतोनात षडयंत्र करत आहे. परंतु आता ते सत्तेच्या बळावर होणार नाही. बुद्धांच्या धम्मक्रांतीच्या विरोधात जसं तुम्ही प्रतिक्रांती केली, सत्तेचे चुकून कपट नीतीनं प्रतिक्रांती केली, आता तशीच प्रतिक्रांती करण्याच्या स्वप्न पाहू नका, ते कधीही यशस्वी होणार नाही. आज तुम्ही थोडंफार तुमच्या षडयंत्रामुळे यशस्वी झालात, परंतु तुम्हाला विजय मात्र मिळणार नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली 14 ऑक्टोबर 1956ची धम्मक्रांती तुम्हाला कधीच रोखता येणार नाही, कितीही तुमच्याकडे सत्ता बहुमताच्या असू द्या, हे लक्षात घ्या. आणि म्हणून आम्ही तुम्हाला सगळ्या ब्राह्मण वर्गाला, ब्राह्मण बंधूला, ब्राह्मण समूहाला आम्ही विनंती करतो आहे की तुम्ही आता समतेच्या प्रवाहामध्ये सामील व्हा, परिवर्तनाच्या प्रवाहामध्ये सामील व्हा, संविधानाच्या प्रवाहामध्ये सामील व्हा. आम्ही तुमचं सहर्ष स्वागतच करायला तयार आहे.
तुम्ही तुमच्या मनातील तुम्ही तुमची ब्राह्मणवादी प्रवृत्ती नष्ट करून तुम्ही मानवी समतेच्या प्रभावात आमच्याबरोबर सामील व्हा. तुमचं सहर्ष स्वागत करायला पूर्वीचं मागचं सारं विसरून आम्ही मोठ्या मनानं, कारण आम्ही बुद्धाला स्वीकारलेला माणसं आहोत, मोठ्या मनानं आम्ही तुम्हाला स्वीकारायला तयार आहे, परंतु आमचा केसानं गळा मात्र कापण्याचा प्रयत्न करू नका. कपाळावर टिळा याच्या असं जाणवं, गळ्यात माळ आणि पोटात काळ ठेवून आमच्याशी वागू नका. ब्राह्मणवादी वर्चस्व, ब्राह्मणवादी षडयंत्र डोक्यात पोटात ठेवून आमचा केसानं गळा कापण्याचा मात्र प्रयत्न करू नका. आता बहुजन समाजामध्ये जागृतीची प्रचंड प्रचंड उलथापालथ होत आहे. बहुजन समाज जागा होत आहे. सत्तेच्या बळावर तुम्ही आमच्यातली माणसं गुलाम आणि चमचे आणि दलाल विकत घ्याल हो, पण सत्तेच्या बळावर तुम्ही बहुजन समाजाच्या परिवर्तनाचा, जागृतीचा रेटा तुम्हाला अजिबात रोखता येणार नाही. म्हणून तुम्हाला आम्ही सावध करतोय, तुम्ही माणूस बना आणि मानवी समूहाच्या मानवतावादी आणि मानवी समतेच्या प्रभावात तुम्ही सामील व्हा. किती संख्या आहे देशात? 3.5% लोकसंख्या ब्राह्मणांची आहे. तरीही तुमच्या विरोधात लढताना आम्ही विचारानं लढतो आहे आणि ते विचारानं लढत असताना प्रबोधनाचा भाग म्हणून ब्राह्मण व ब्राह्मणवादावर टीका टिप्पणी होती आणि हे पूर्वी, हे अगोदरपासून चालू आहे. आणि जर या देशामध्ये संविधान या आम्ही जर ह्याच्यावरती 3.5% ब्राह्मणाची संख्या असताना आम्ही शस्त्राची, हत्याराची आणि हिंसेची जर भाषा केली या देशामध्ये, तशी आम्ही करणार नाही. त्याचं समर्थन बी आम्ही होऊ शकणार नाही, ते कोणी करूही नये. कुठल्या समूहामध्ये या देशामध्ये हिंसेची, हत्याराची आणि शस्त्राची भाषा करूच नये. माणूस म्हणून एकमेकाचा संवाद साधूया. टीका टिप्पण्या असेल ते प्रबोधनाचे भाग असेल. आपली भूमिका मांडण्याला प्रत्येक समूह, भारतीय संविधानात प्रत्येकाला अधिकार दिला आहे. भारतीय संविधान या देशामध्ये आहे, कायदा ह्या देशामध्ये आहे. विचार करा, तुम्ही संविधान बदलण्याची भाषा भाजपच्या माध्यमातून, RSSच्या माध्यमातून षडयंत्र, ब्राह्मणी षडयंत्र सुरू आहे. त्याला आम्ही षडयंत्र, ब्राह्मणवादी षडयंत्रच म्हणतोय. समजून चला की तुम्ही ब्राह्मण भारतीय संविधान जर नसेल, कायदाच नसेल, भारतीय संविधान नसेल असं धरून चला, बदललं तुम्ही भारतीय संविधान, कायदा नाही आणि या देशातील आदिवासी भटका विमुक्त बहुजन समाज तर हातात शस्त्र घेऊन जर न्यायासाठी बाहेर पडला तर किती प्रचंड अराजकता निर्माण होईल, ह्या देशाचं वाटोळ होईल आणि सगळ्यात जास्त वाटोळं ब्राह्मण समूहाचं होईल, हे लक्षात घ्या. हे समूह हे सांगण्याचा, हे माणुसकीच्या नात्यानं सांगण्याची भूमिका हे समजून घ्या.
मी स्वतः चला आपल्या बुद्धाच्या घरी हे अभियान चालवत असताना ब्राह्मणांना सुद्धा दीक्षा दिली मी. मागच्याच 25 डिसेंबर 2025ला देहूरोड धम्मभूमी येते या ठिकाणी वादिकराज पाटील या ब्राह्मणांना मी बौद्ध धम्माची दीक्षा दिलेली आहे. मी असं नाही म्हणलं तू ब्राह्मण आहे तुला आम्ही दीक्षा देत नाही, आम्ही नाही द्वेष केला. आम्ही माणूस आणि माणुसकीच्या चांगुलपणावर, मानवतेवर प्रेम करणारी माणसं आहोत आणि माणुसकीच्या चांगुलपणातून आम्ही तुमचं सहर्ष स्वागत करायला तयार आहे. माणुसकीचा चांगुलपणा तुम्हीही स्वीकारावा, त्याच्यात कोणतंही ब्राह्मण.